मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून या घडीची मोठी अपडेट सध्या समोर येते. शिवसेनेच्या संदर्भात राज्याच्या पडद्यामागे खूप मोठ्या घडामोडी घडत आहेत. ठाकरेंचे दोन्ही वाघ पुन्हा राज्याच्या राजकारणात एकत्र येऊन भाजपाने शिंदे मोठा धक्का देण्याच्या तयारीत. बघूया सविस्तर पन्नास राजकीय झटपट बातम्या. सोने तीन दिवसात दोन हजार सातशे रुपयांनी स्वस्त, चांदीतही मोठी घसरण. जागतिक घडामोडीमुळे दरात मोठी उलथापालथ झाल्याची माहिती. गद्दारांना धडा शिकून पुन्हा भगवा फडकू. कोकणातील पाचही जिल्ह्यामध्ये ठाकरेंचा भगवा फडकू. कोकणवासीय उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे उभे. गिरीश महाजन यांचे महिला I S अधिकाऱ्याशी संबंध, एकनाथ खडसे यांचा आरोप. मी बोललो तर एकनाथ खडसेंना तोंड काळे करून बाहेर फिरावे लागेल, गिरीश महाजन यांचा पलटवार. देशात भाजपा धर्मांधतेचे विष कालवते, जागे व्हा, उद्धव ठाकरे यांचा देशातील महाराष्ट्रातील जनतेला प्रश्न. ट्रम्प मस्क मस्ट गो, अमेरिकेत उसळला जनक्षोभ. देशभरात वणवा, पन्नास राज्यात बारा हजार आंदोलकांचा भडका. हम करेसो कायदा कारभाराविरोधात जनता थेट रस्त्यावरती उतरली. निवडणूक जिंकण्यासाठी भाजपने लाडकी बहीण योजना आणली. लाडक्या बहिणींचे पैसे वाढवू असे सांगितले होते. शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. आता त्यांना प्राण जाय पर वचन न जाय याची आठवण करून देण्याची गरज आहे. त्यांनी जनतेला फसवून मते घेतली हे आता उघड झाले आहे. रामाचे नाव घेण्याची त्यांची पात्रता नाही, उद्धव ठाकरेंचा भाजपच्या सर्वच नेत्यांवरती हल्लाबोल. समान नागरी संहिता लागू करण्याची वेळ आली आहे. केंद्र आणि राज्याने मिळून लवकरात लवकर निर्णय घ्यावा, मुंबई हायकोर्टाची पूर्वपणे सूचना. मुंबईकरांच्या पैशांची महायुती सरकारकडून धूळधाण. पालिकेच्या प्रस्तावाला शिंदेच्या खात्याची तात्काळ मंजुरी. आणखी सोळा हजार नऊशे कोटींच्या मुदत ठेवीवरती मारलाय सरकारने डल्ला. दोन वर्षात निम्म्याहून अधिक कर्मचारी निवृत्त होणार. बेस्टला करावे लागणार तारेवरची कसरत. आगामी काळात मोठी भरती निघण्याची शक्यता. चौकशीत दीनानाथ रुग्णालयावरती ठपका. नर्सिंग होम ऍक्टनुसार डिपॉझिट मागणे हे गैरच. चौकशी समितीची कुटुंबाशी चर्चा, अनेक होणार गुन्हा दाखल.
जातनिहाय सेल बंद करा, नितीन गडकरी यांचा भाजप नेत्यांना सल्ला. देशातील सर्वाधिक मोठा पक्ष झालेल्या भाजपला आता वेगवेगळे सल्ले देऊ येऊ लागले आहेत. शिवसेनेचे कम्युनिकेशन क्षेत्रात पाऊल. रामनवमीच्या मुहूर्तावरती शिवसंचार सेना स्थापन. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन समारंभ पार. मराठा आरक्षणाची सुनावणी थंड बस्त्यात. हायकोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तींची बदली झाल्यानंतर प्रकरणाला येणार ब्रेक. तीन महिने उलटत आले तरी नवीन पूर्णपीठाची स्थापना नाही. कोट्यावधींची थकीत बिले तातडीने द्या, नाहीतर राज्यभर आंदोलन करू, शिवसेनेच्या शिष्टमंडळाचा शिंदेच्या मंत्र्यांना इशारा. चित्रपटांच्या चित्रीकरणातून मध्य रेल्वेची चाळीस लाखांची कमाई. निर्मात्यांची सीएसएमटी आपटा स्थानकाला सर्वाधिक पसंती. वनळे, लोणावळा, खंडाळा, वाठार, सातारा स्थानके ठरली स्पॉट स्पॉट. तामिळनाडूतील नेते तमिळमध्ये सही देखील करत नाहीत. भाषावादावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा टोला. आळवला मातृभाषेचा पंतप्रधानांनी राग. ठाण्यातील हुक्का पार्लरचा आका कोण आहे? बेकायदेशीर धंद्यामुळे तरुणाई नशेच्या आहारी गेल्याची माहिती. गृहराज्यमंत्र्यांच्या कोम्बिंग ऑपरेशनच्या आदेशाचा धूरच निघाल्याची अपडेट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे जलपर्यटन वनमंत्र्यांनी अखेर रोखले. गणेश नाईकांचा एकनाथ शिंदेंना दणका. कोयना बॅकवॉटरच्या मुनावळे आंतरराष्ट्रीय जलपर्यटन प्रकल्पाला स्थगिती. ताप वाढला, मुंबईकरांचा घामटा निघाला. पुढील चार ते आठ दिवस अतिशय तापमानाचे मुंबईकरांना काळजी घेण्याचं महापालिकेचं आवाहन. घरात नोटांचे घबाड सापडले तरी न्यायमूर्ती वर्मांचा गुपचूप शपथविधी कसा झाला? वकील असोसिएशनचा आक्षेप. अखेर होणार कारवाई का, याकडे सर्वांचं लक्ष. राज ठाकरे सांगतात तेच मस्कने सांगितले. परप्रांतीयांचे लोंढे थांबवा नाहीतर प्रदेश मिटेल, असा सध्या केला होता महत्वाचा ठाकरेंनी दावा. कोकण किनारपट्टीवरती येलो अलर्ट. पुढील तीन दिवस अवकाळी पावसाचा धोका कायम. अवकाळी आंबा पिकांचे मोठे नुकसान. महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान झाल्याची देखील माहिती. कोरोना काळात झालेल्या घोटाळ्याची चौकशी ठप्प. हजारो कोटींचा घोटाळा सरकारकडून दुर्लक्षित झाल्याची माहिती. आरोग्यमंत्री आंबेडकरांनी दिले बीडच्या चौकशीचे आदेश.
बोगस रेशन कार्डसाठी राज्यात तपासणी मोहीम झाली सुरू. पुरावे सादर न करणाऱ्यांचे कार्ड होणार रद्द. एकतीस मे पर्यंत प्रक्रिया सुरू राहण्याची माहिती. शिवसेना फोडायची हा त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता. खासदार संजय राऊत यांचा घणाघात. भाजप दुसऱ्या लोकांनी हायजॅक केलेला पक्ष. सध्या भाजपचे नेते निष्ठावंत नाहीत. श्रीरामाचे नाव घेण्याची भाजपची पात्रता नाही. रामनवमी हा भाजपचा स्थापना दिवस असेल तर त्यांनी श्रीरामाप्रमाणे सत्याने वागावे. उद्धव ठाकरेंचा घणाघात. बुर्ज खलिफामध्ये भारतीय उद्योगपतींचे बावीस फ्लॅट असल्याची माहिती. मेकॅनिक म्हणून शारजा येथे गेलेले जॉर्ज बनले दुबईतील बडे उद्योगपती. कार्यकर्त्यांच्या संघर्षामुळे भाजपा जगातील सर्वात मोठा पक्ष. राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची माहिती. भाजपचा स्थापना दिवस देशभरात उत्साहात साजरा. औरंगजेबाची कबर असलेले खुलताबाद आता होणार रत्नपूर, यामुळे नाव बदलण्याची घाई. भाजप देशभरात धर्मांधतेचे विष कालवत आहे. उद्धव ठाकरेंचा घणाघात. आता अन्य धर्मियांच्या जमिनीवरती डोळा टाकत असल्याचा उद्धव ठाकरेंची टीका. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा बारा एप्रिलला किल्ले रायगडवरती येणार. या दिवशी करणार सर्वात मोठी घोषणा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढील दोन ते तीन महिन्यामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधू एकत्र येण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. यामुळे राज्याच्या राजकारणाला पुन्हा नवीन कलाटणी मिळू शकते असं सध्या मुंबईतील पत्रकार सांगत आहेत. मित्रांनो, बघूया कधी येतात दोन ठाकरे बंधू एकत्र.